तर हाँगकाँग, सिंगापूर, दुबई या सिटीज खूप फास्ट ग्रो झाल्या. या ग्रो होण्यामागे बरीच कारणं आहेत, पण त्यातलं एक विशेष महत्वाचं कारण असं आहे की ह्या सिटीज इंटरनॅशनल फायनान्शियल हब झाल्या. आता फायनान्शियल हब म्हणजे काय? तर या सिटीजनी इंटरनॅशनल बँकांना आणि फंड्सना असं काही सेफ, सिक्युअर्ड ॲटमॉस्फिअर तयार करून दिलं की या बँकांनी आपले हेडक्वार्टर्स या सिटीजमध्ये वसवले आणि या हेडक्वार्टर्सच्या थ्रू सगळ्या जगातल्या देशांना त्यांनी फंडिंग चालू केलं. आता ही हेडक्वार्टर्स आपल्या सिटीमध्ये अट्रॅक्ट करण्यासाठी त्यांनी काही टॅक्स ब्रेक्स दिले, गव्हर्नमेंट फीजमध्ये काही डिस्काउंट्स दिले. असाच एक प्रयोग भारतात काही वर्षांपूर्वी सुरू झाला आणि तो अतिशय यशस्वी झालाय. त्या प्रयोगाचं नाव आहे GIFT City, Gujarat International Finance Tech City. ही सिटी gujaratमध्ये अहमदाबाद आणि गांधीनगर या दोन शहरांच्या मध्ये 15.5 स्क्वेअर किलोमीटर एवढ्या परिसरात वसवलेली आहे. अहमदाबाद एअरपोर्टपासून फक्त 12 किलोमीटर अंतरावर ही GIFT city येते. राहायला तुम्हाला 5 स्टार हॉटेल आहेत, मी स्वतः राहिलेलो आहे. या सिटीजमध्ये सध्या दोन इंटरनॅशनल स्टॉक एक्सचेंजचं लाईव्ह ट्रेडिंग चालतं. याशिवाय अनेक इंटरनॅशनल बँका, venture capital fund, private equity fund, hedge fund, fintech कंपन्या यांची मोठमोठी ऑफिसेस या गिफ्ट सिटीमध्ये आहेत. आता ही GIFT city तुम्हाला काय इम्पॉर्टंट आहे? तर तुमच्या व्यवसायासाठी किंवा तुमच्या धंद्यासाठी तुम्हाला जर का फॉरेन कॅपिटल हवं असेल, फॉरेन कंपनीकडनं जर का तुम्ही कॅपिटल रेज करत असाल किंवा फॉरेन इंटरनॅशनल बँकेकडनं तुम्ही जर का फंडिंग उचलत असाल, तर हे फंडिंग, हे कॅपिटल तुम्ही GIFT city through route करू शकता. बरोबर आहे? लाभ घ्या, लिंक खाली देतोय. धन्यवाद.